काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष सुरेश हसापुरे यांनी शहराच्या कोणत्याही कार्यक्रमात ढवळाढवळ करू नये असा सल्ला माजी युवक काँग्रेस अध्यक्ष अंबादास करगुळे यांनी दिला आहे.
गेल्या 2 वर्षांपासून सुरेश हसापुरे यांच्यामुळं शहरातील काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मनात खदखद आहे. ते जिल्ह्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष असून त्यांनी जिल्ह्यात काँग्रेस बळकट करावी. 3 महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणुका आहेत. सुरेश हसापुरे यांनी दक्षिण सोलापूर, मोहोळ, अक्कलकोट, पंढरपूर, मंगळवेढा या तालुक्यांमध्ये लक्ष देणं गरजेचं आहे. काँग्रेस पक्षाकडून आमदार प्रणिती शिंदे यांना खासदार म्हणून निवडून आणण्यासाठी शहरातील आजी माजी भावी कार्यकर्ते सक्षम आहेत. गेल्या 2 वर्षांपासून सुरेश हसापुरे यांच्या येण्यानं काँग्रेस पक्षातील निष्ठावंत जुने पदाधिकारी नाराज आहेत. ते बोलून दाखवत नाहीत. दबक्या आवाजात काँग्रेस भवनात चर्चा असते. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. राष्ट्रीय नेते सुशीलकुमार शिंदे आणि आमदार प्रणिती शिंदे यांनी ज्यांचं त्यांचं काम वाटून द्यावं असा सल्ला माजी युवक काँग्रेस अध्यक्ष अंबादास करगुळे यांनी दिलाय.